आता आता बोल.
ओके, शिव सकाळ मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे SURAJ PATIL या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपली कालची केदारनाथ ट्रेक पूर्ण झाली आणि खरंच खूप भारी वाटलं केदारनाथ ट्रेक करून. आणि म्हणजे खरंच म्हणजे जी ट्रेक बोलतात ना हार्ड हार्ड आणि हार्डेस्ट त्या ट्रेकला बोलायला लागेल. खरंच खूप परिश्रम घ्यायला लागले. आम्ही तर खूप मोठ्या बॅगा नेला नेल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्रास झाला. ते सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आज आपण चाललोय तुंगनाथ येथे. तुंगनाथ ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ते जगातील सर्वात महादेवाचं उंचावर असणारं मंदिर आहे. तर आता मोनूजींना विचारूया की आपल्याला तुंगनाथ मंदिरबद्दल काय सांगता येईल त्यांना आणि आपली ट्रिप आता कशी होणार आहे, आपण कसं तिथपर्यंत पोहोचू. मोनूजी, आप बताइए अभी तुंगनाथ मंदिर के बारे में और अभी हम कैसे जाएंगे करके.
जी सर. पहले तो दोस्तों आप सबको गुड मॉर्निंग, नमस्कार.
नमस्कार.
आपकी जो पहली यात्रा थी केदारनाथ जी की, जय बाबा की, वो कैसी रही?
गुड मॉर्निंग.
वो बहुत बढ़िया रही. आप ये
कोई दिक्कत परेशानी आप लोगों को?
थोड़ा तो पैर में थोड़ा दर्द है, नॉर्मल.
वो रहेगा, थोड़ा चढ़ाई ज़्यादा है, ऑक्सीजन कम होती है.
हाँ,
दूसरी बात, आज आज का जो हमारा सफ़र है वो है तुंगनाथ,
तुंगनाथ.
तुंगनाथ
यानी कि तुंगनाथ जी हम जाएंगे आज. तुंगनाथ से होते हुए यात्रा करके वहाँ पर, उससे आगे हमारा रेस्ट है चमोली रोड पर.
चमोली रोड पर.
चमोली से हम निकलेंगे कल बद्रीनाथ जी के लिए.
ओके,
तो अभी हम लोग पहले कहाँ जाने वाले हैं?
आज हम जाएंगे चोपता तुंगनाथ जी.
चौकता तुंगनाथ जी.
जी.
okay,
अभी यहाँ से कितनी दूर है चौकता?
आज का सफ़र हमारा जो यहाँ से है गुप्त काशी से, ये रहेगा यहाँ से पैंसठ किलोमीटर का, साठ पैंसठ किलोमीटर का जी.
पैंसठ किलोमीटर का. तो
तो पाँच किलोमीटर की आपकी पैदल का रैंक रहेगा और बाकी हम गाड़ी से जाएंगे.
हाँ, चढ़ाई कैसी है? मतलब
चढ़ाई थोड़ी कठिन है लेकिन बहुत अच्छी है, चढ़ पाओगे आप लोग, कोई दिक्कत नहीं है. पाँच किलोमीटर की चढ़ाई है टोटल.
टोटल पाँच किलोमीटर की चढ़ाई है.
बाकी ठंडा रहता है वहाँ पर, दिन में गर्म रहता है, रात में थोड़ी देर में ठंडा हो जाता है.
ठीक है,
शाम को बर्फ़ गिरी है, आइस गिरी भी है इस टाइम.
बर्फ गिरी है, तो चलो अभी मिलते हैं सीधा चोपटा में.
bye bye.
मनु जी, अभी हम लोग जा रहे थे तुंगनाथ, आपने ये अलग रास्ता पकड़ लिया.
जी.
ये भाई कौन सा रास्ता है?
देखो सर, आप लोग बाहर से आए हो, आपको तो कुछ पता नहीं है, लेकिन हम क्या करते हैं कि हम गेस्टों से घुमा देते हैं जो रास्ते में पॉइंट आते हैं. अभी हम जा रहे हैं जहाँ पर छह महीने केदारनाथ जी की डोली रुकती है.
हाँ. हाँ, मतलब उखीमठ.
ओखीमठ तो पीछे निकल गया.
तो अभी इस मंदिर का उखीमठ.
ये ओखीमठ, ओखीमठ. यस यस, सॉरी, ओखीमठ ही है.
तो ठीक है, आगे की जान जानकारी है वही मंदिर जाके लेते हैं.
आगे की जानकारी आपको सब टोटल मंदिर में मिलेगी और आप दर्शन करके जल्दी से आइएगा.
ठीक है, ठीक.
ठीक है सर.
तर अ, आता आम्ही आलोय उखीमठ पाहायला. इथे आपले केदारनाथ बाबा सहा महिने विराजमान होतात आणि सहा महिने वरती असतात. तर अ, बघूया इथे माय
काहीच काहीच पंधरा वीस दिवसांनी इथे अ, यांची पालखी येईल केदार बाबांची आणि ती सहा महिने ते विराजमान होईल आणि नंतर मग तिकडे मंदिरामध्ये पूर्ण सहा महिने बंद, मंदिर बंद जाईल.
बंद असतो, पण त्याच्यात सहा महिने जी ज्योत लावतात, आता जी ज्योत लावतील ती सहा महिन्यानंतर जेव्हा मंदिराचा कपाट खोलला जातो तरी पण ती अ, ज्योत चालू असते. हा एक अद्भुत चमत्कार आहे आणि म्हणजे काहीतरी आहे अशी धार्मिक शक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी, त्याच्यामुळे हे सर्व काही होतंय. तर आता इथे पूर्ण आपल्याला माहिती सांगायला मिळाला तर नक्कीच तुम्हाला सर्व माहिती देऊ. अ, मनोजी, अभी आगे क्या कैसे सीन विन क्या कुछ क्या है?
जी. आगे जंगल का एरिया आने वाला है, बहुत ठंडा इलाका है और सबसे ऊपर टॉप पर रहेगा वो.
हाँ. हम्म.
वो तुंगनाथ जी का बर्फ है वहाँ पर.
तुंगनाथ जी का बर्फ, हाँ.
हाँ,
वहाँ पे सब मतलब बर्फ ही मिलेगी हमको?
बर्फ मिलेगी आपको, लेकिन मौसम ठंडा मिलेगा. अभी पता नहीं है बट बर्फ गिरी है कि नहीं गिरी है.
हाँ.
हालांकि वो केदारनाथ से भी ऊंचा है, हो सकता है तो आपको बर्फ मिल जाए.
बर्फ मिल जाए.
और
और हम पीछे बैठ रहे और हम बहुत अच्छे से पहाड़ों का नजारा ले रहे.
विवेक. सब ए विवेक, सगळ्यांचा एक्सपिरियन्स सांगा, कसा वाटला?
भारी वाटतं आम्हाला इथं बघून. आपल्याकडे जसे डोंगर असतात त्यांच्यापेक्षा जरा टफ आणि मस्तपैकी झरे वगैरे आणि घरं बघा, तेवढ्या वरती घरं आहेत त्यांची, म्हणजे त्यांचं
सेम सह्याद्री
मनीष मनीष काहीतरी आपला नवीन काहीतरी सांगतो नेहमी.
राहण्याचा एक्सपिरियन्स काय असेल. मनीष, काय सांगशील त्याबद्दल?
आणि सेम सह्याद्री सारखंच आहे, एकदम भारी घाट पण आहे खूप मोठा.
हा.
जसा आपला महाबळेश्वरला जाताना वीस बावीस किलोमीटरचा लागतो तसाच इथे पण घाट आहे, पण एक सिंगल रस्ता आहे फक्त.
हा
गाडी पण डबल जाताना थोडा त्रास होतोय.
हा बघा, अशी स- गाडी आली की असा हे बघा, एक गाडी क्रॉस करताना.
हा बघा.
तर तुम्ही बघितलंच असाल, सिंगल रोड आहे आणि खूप भारी आहे व्ह्यू. आत्ताच एक बघित मध्ये बघितला वॉटरफॉल मस्त याच्यामध्ये वाहत होता, पूर्ण रोडवर येतोय. तर खरंच खूप सुंदर आहे. आणि आता जसा मोनूजींनी आपल्याला सांगितलं, पुढं आपल्याला खूप सुंदर आणि खूप भारी असं व्ह्यू बघायला मिळणार आहे. खरंच ही ट्रिप मध्ये येऊन खरंच खूप मन प्रसन्न आला. घरी घरी गेलो तरी पण इथल्या ज्या आठवणी आहेत त्या कधीच विसरू शकत नाही. तर चला आपण आता पुढे बघूया. चोपटा आपल्याला लागेल थोड्या वेळाने. तर कसं काय आहे आणि काय सीन्स आहेत सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आपल्याला इथून जंगल सुरू झालेलं आहे, तुम्हाला मी जंगलाचा व्ह्यू दाखवतो. इथून आपला तुंगनाथचा ट्रेक सुरू होते. माझ्या मागच्या बाजूस बघाल आपण आता चोपटामध्ये आहोत आणि या चोपटाच्या इथून ही कमान आहे, इथून आपल्याला ट्रेक तुंगनाथचा ट्रेक सुरू होतोय. तुंगनाथ हे मंदिर पंचकेदारापैकी एक आहे. तर चला आपला ट्रेक सुरू करूया.
तर मित्रांनो, आपण आपला ट्रेक सुरू केला आहे, मागाशी बघितलं जात. तर आपल्या मागच्या बाजूस बघाल, तुम्हाला दाखवतो. हा बघा, आपल्या पाठीमागे बघाल सुंदर अशी पर्वतरांग आहे आणि आपल्यासोबत विवेक आहे. तर एक्सपिरियन्स असा आहे की ट्रेक खूप सुंदर आहे. जसं सर्व सांगतात की चढण आहे, तर थोडीफार आहे चढण, पण जर आपण आरामात चढत राहिलो तर ट्रेक खूप सुंदर वाटला. आणि इथला एक्सपिरियन्स असा आहे की इथे जे घोडे आहेत ते असं धक्काबुक्की करून किंवा आपल्याला लोटत वगैरे नाही, घोडे कमी आहेत त्या मानाने, त्यामुळे घोड्यांचा त्रास खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे खूप बरं वाटते. केदारनाथला जेव्हा गेलो होतो तेव्हा घोड्यांची खूप भीती भीती वाटत होती, कारण साईडला दरी आणि घोडे कसे पण ढकलत वगैरे माणसांना पाडत जात होते. विवेक, तुला कसा वाटला एक्सपिरियन्स हा?
एक नंबर वाटतं. इथले घोड्यांची जी सवारी मान आहेत ते एकदम असे म्हणजे त्यांचा कोड आहे, समोर माणूस आला तर ते वेगळ्या साईडून जातात, म्हणजे माणसांना काही याचा प्रॉब्लेम होणार नाही चालायला इथे ट्रेकसाठी.
तर चला, आपल्याला थांबायचं नाही, हळूहळू आपला ट्रेक पुढं करू.
मस्त आहे ट्रेक. चला मी थंड पितो थोडासा.
हां, आणि जे काही तुम्हाला माहिती पडेल, मला म्हणजे मला माहिती पडेल ते तुम्हाला मी शेअर करेन नक्कीच, जेणेकरून तुमचा प्रवाससुद्धा सुखाचा आणि चांगला हो. जे ज्या गोष्ट आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणाची जर माहिती असली आपल्याला तर आपला प्रवास खूप सुंदर जातो. तर चला, पुढचा अपडेट तुम्हाला या व्हिडिओमधून मिळतच राहील.
और ये दो बंदे हमारे बहुत शॉर्टकट मारते हैं और रात में ऐसे डकार मार के सोते हैं ना, बहुत डकार मार के सोते हैं. शॉर्टकट मारने का जरूरत नहीं इनको.
एकने तर मित्रांनो, आपण तुंगनाथ मंदिराच्या खूप जवळ आलो आहोत. चढण भले तीव्र आहे, तर जर आरामात चढला तर काहीच प्रॉब्लेम नाही. हा बघा, इथं आपल्या वर समोर पाठीमागे तुंगनाथ मंदिर बघायला मिळेल आणि पाठीमागचा नजारा बघा. फायनली आपण तुंगनाथ मंदिरापासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम भारी व्ह्यू तर बघा, एकदम भारी वाटते.
एकदम मस्त, एकदम भारी व्ह्यू.
व्ह्यू. आणि इथं हा हायेस्ट पॉईंट असल्या कारणाने थोडा ऑक्सिजन कमी आहे जाण.
समुद्र सपाटीपासून चार हजार किलोमीटर उंचावर आहे हा मंदिर
आणि आम्ही इथे
आणि
आणि जगातील हा सर्वात उंच मंदिर आहे,
आपलं ट्रेक पूर्ण केलेला आहे.
जगातील सर्वात उंच म्हणजे महादेवाचं जगातील सर्वात उंच मंदिर आहे.
महादेवाचा Shiva Temple.
तर चढायला काही प्रॉब्लेम नाही आला, फक्त कुठं थांबू नका, आरामात.
फक्त आपण दोन तासात हा ट्रेक पूर्ण केलेला आहे.
हा, तर खरंच खूप भारी वाटलं. आणि आता बघूया आपल्याला तुंगनाथ बाबाचं दर्शन कसं होतंय.
आणि आता दोन वाजता आपले कपाट उघडण्यात येतील तुम्हाला देवाचे.
चला तर वर जाऊया. आता इथून आल्यानंतर बघा, जर तुम्हाला चंद्रशिला बघायला जायचं असेल तर हा रस्ता इथून एक किलोमीटर अंतरावर, आणि वरती चढलात तर तुंगनाथ बाबाचं मंदिर. भाई यहाँ पे दर्शन के लिए लाइन है क्या, कैसे है?
लाइन है ना।
दर्शन एकदम बढ़िया हो जाता है.
हाँ, यूपी से।
आप कहाँ से आए हो? यूपी से. आपका नाम?
चंद्रभान.
चंद्रभान प्रजापती. तर हा बघा, आपण आलोय मंदिराजवळ. आता लाईन आहे पण सुंदर दर्शन होते सांगितलंय. तर चला जाऊया. इथे शूजसाठी स्टँड आहे. केदारनाथ. ओ
सही में चला पहले यहाँ से निकला भी चंद.
मित्रांनो, फायनली आपल्या तुंगनाथ बाबाचं दर्शन झाला. खूप सुंदर दर्शन झाला. आपण बाहेर खूप सुंदर असा भजन सुद्धा घेतला, खूप मजा केली, एन्जॉय पण केला. आध्यात्मिक ठिकाणी येऊन सुंदर असा भजन घेऊन आपल्या मनाला शांती लावेल असा दोन तीन मिनिटं शांत बसून खूप सुंदर वाटलं इथं. आणि आता इथलं वातावरण वातावरण बघा.
भजनाचं नाव काय आहे भाऊ?
मगाशी इथं काही धुकं नव्हता, आता पूर्ण धुकं आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण चंद्रशिला कॅन्सल करतोय, कारण वरती जाऊन आपल्याला काही दिसणार नाही, फक्त धुकं धुकं. त्याच टायमिंगमध्ये आपण खाली उतरणार आहोत, कारण आपले मोनूजी बोललेत की रस्ता थोडा हार्ड आहे, तर आपण त्यांना पण थोडा त्रास कमी देणार आहोत, कारण शेवटी आपला जीव त्यांच्याच हातात आहे. तर काळजीपूर्वक जायचं आहे. तर सगळ्यांनी सोबत बोला, नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंट घेऊन, आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला बद्रीनाथची मी दाखवणारच आहे.